बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन अपडेट या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, bhumi abhilekh विभागात ते एकशे बेचाळीस रिक्त जागा आहेत आणि प्रतीक्षा यादीतून भरणार आहेत. तर काय आहेत तर मित्रांनो, राज्य सरकारची मान्यता तीनशे सोळा पदे भरणार. तर काय आहे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही आता bhumi abhilekh विभागाने गेल्या वर्षी एक हजार दोनशे अडुसष्ट बघू शकता इथं एक हजार दोनशे अडुसष्ट भूकरमापक पदांसाठी परीक्षा घेतली होती. त्यात एकशे बेचाळीस पदे माजी सैनिकांसाठी राखीव ठेवण्यात आली होती. मात्र यासाठी आता स्थापत्य अभियंते असलेले उमेदवार उपलब्ध न झाल्याने या जागा रिक्त होत आहेत. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता ही पदे संबंधित प्रवर्गातून भरण्यास राज्य सरकारने मान्यता दिली आहे. तसेच वेगवेगळ्या कारणांनी राहिलेली एकशे चौऱ्याहत्तर पदे असे एकूण तीनशे सोळा पदे प्रतीक्षा यादीतून भरली जाणार आहेत. bhumi abhilekh विभागाकडून गेल्या वर्षी एक हजार दोनशे अडुसष्ट भूकरमापक पदांसाठी परीक्षा घेण्यात आली होती. यासाठी स्थापत्य अभियंता असलेले उमेदवार पात्र असतात. या परीक्षेनंतर एक हजार एकशे सव्वीस उमेदवारांची निवड यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र माजी सैनिकांसाठी असलेल्या राखीव जागांवर उमेदवार मिळाले नव्हते, त्यामुळे एकशे बेचाळीस जागा रिक्त राहिल्या होत्या. भूकरमापक बघा परीक्षेची निवड यादी ही अठ्ठावीस एप्रिल दोन हजार तेवीसपर्यंत रोजी जाहीर करण्यात आली होती. त्यात बघ बघू शकता तुम्ही, राज्य सरकारच्या नियमानुसार कोणतीही निवड यादी एक वर्षासाठी ग्राह्य धरली जाते. ही निवड यादी सत्तावीस एप्रिल दोन हजार चोवीसला बाद ठरणार होती. तर काय आहे बघू शकता तुम्ही इथं माहिती. संबंधित जातीच्या प्रवर्गातून भरणार होते पदे. तर राज्य सरकारने प्रथम निवड यादीतील मै बघा तीन महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली होती. बघू शकता तुम्ही इथं, ठीक आहे, तीन महिन्यांची मुदतवाढ देण्यात आली होती. प्रवर्गातील रिक्त जागा, माजी सैनिका प्रवर्गातील रिक्त जागा व संबंधित जातीच्या प्रवर्गातून भरण्यात असे निर्देश bhumi abhilekh विभागाला स्पष्ट जाहीर करण्यात आले होते. बघा, तर त्यानुसार आता ही एकशे बेचाळीस रिक्त जागा या प्रतीक्षा यादीतूनच भरल्या जाणार आहेत. आणि ज्या उमेदवारांना निवड यादीतून नियुक्त देण्यात आले आहेत अशा उमेदवारांची संख्या नऊशे बावन्न असून रुजू न होणारे तसेच रुजू झाल्यानंतर अन्य ठिकाणी नियुक्त मिळाल्याने राजीनामा दिलेल्या संख्या देखील एकशे चौऱ्याहत्तर इतकी आहेत. त्यामुळे माजी सैनिकांच्या प्रवर्गातील एकशे बेचाळीस तर रुजू न झालेल्या राजीनामा दिलेल्या एकशे चौऱ्याहत्तर जागा अशा एकूण तीनशे सोळा जागांवर आता ही प्रतीक्षा यादीत निवड केली जाणार आहे आणि येत्या पंधरवाड्यात जागा भरल्या जातील असे bhumi abhilekh विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. बघा, येत्या तुमच्या म्हणजे पंधरवाड्यात मित्रांनो ह्या जागा भरल्या जाणार आहेत. ठीक आहे, त्यामुळे बघा मित्रांनो, ही तुमच्यासाठी खुशखबर आहे. जे माजी सैनिक आहेत, प्रतीक्षा यादीत उमेदवार आहेत, त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी बिग अपडेट आहे. तर मित्रांनो तुमच्यासाठी मी अशाच रोज नवनवीन अपडेट आणि माहिती घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. जे मी व्हिडिओ बनवत असतो, पोलीस भरती असो, शासकीय नोकर भरती जी बी होत असते आपल्या महाराष्ट्र सरकारमध्ये, तर सर्वप्रथम तुम्हाला मी अपडेट आपल्या चॅनलवर देत असतो. ठीक आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.